गेल्या पंधरा वर्षांपासून शहीद राजगुरुनगर येथील देवा ग्रुपच्या माध्यमातून संस्थापक संतोष अण्णा वाघ यांच्या प्रमुख नियोजनात व मंडळाचे मार्गदर्शक माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके तसेच माजी उपनगर अध्यक्ष सुजितदादा गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली देवा ग्रुपच्या वतीनं भव्य नवरात्र उत्सव सोहळा केला जातो. दरवर्षी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे आवर्जून देवा ग्रुपच्या नवरात्र उत्सवाला भेट देत असतात व देवा ग्रुपच्या वतीनं महिला भगिनींसाठी दरवर्षी लकी ड्रॉच्या माध्यमातून सोन्याची नथ, पैठणी साड्या, टीव्ही आणि संसार उपयोगी साहित्य तसेच गरजू विद्यार्थिनींना सायकल तसेच इतर शैक्षणिक साहित्याच्या भरघोस बक्षिसांची लयलूट करण्यात येत असल्यानं तसेच दरवर्षी भव्य आणि अनोख्या भेटवस्तू दिल्या जात असल्यानं देवी मातेचा प्रसाद म्हणून महिला भगिनींना देवा ग्रुपच्या नवरात्रोत्सवाची मोठी उत्सुकता असते. यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात बक्षिसांची अक्षरशः लयलूट होणार असून सोन्याची नथ, पैठणी यांसह इतर सर्व वस्तूंसह विशेष आकर्षण म्हणून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची लाडकी बहीण म्हणून दररोज एक लकी ड्रॉ काढण्यात येणार असून दररोज एका भाग्यवान लाडक्या बहिणीला रोख स्वरूपात दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांची पैठणी साड्यांनी तुला तर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची शालेय साहित्य तुला करून त्या साहित्यांचं दोन्ही मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात येणार असल्याचं महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं नवरात्र उत्सव सोहळ्याला हजेरी लावण्याचे आवाहन देवा ग्रुपचे आयोजक विश्वजित वाघ यांनी केलं आहे.
जय माता दी, जय साईनाथ. तर अ, दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी देखील नवरात्रीचा कार्यक्रम घेणार आहोत. तर अ, सलग पंधरा वर्ष झाले आपण हा कार्यक्रम घेत आहोत. अ, नवरात्री म्हणजे महिलांसाठी हा खूप मोठा आनंद उत्सव असतो आणि आपण अ, महिलांसाठीच हा कार्यक्रम घेतो आणि आपल्याकडे भरपूर साऱ्या व्यवस्था असतात. तर महिलांची सुरक्षा हा प्रथम प्राधान्य असतं आपल्या मंडळाचं. त्याच्यानंतर महिलांना घ- घरून घेऊन येणे, आ- नेऊन सोडणे आणि त्याच्यानंतर अ, भरपूर बक्षिसांची लयलूट असते. आणि मागच्या वर्षी आपल्या इथे सुजयदादांनी भेट देऊन आमच्या आनंदात दुगणित केला होता. दरवर्षी महिलांची अ, उपस्थिती खूप प्रमाणात असते आणि ते सगळ्या महिला उपस्थित असतात म्हणूनच आम्हाला अ, हा एवढा मोठा कार्यक्रम घेण्याची हिंमत येते आणि आम्ही हा कार्यक्रम पार पाडू शकतो. आपल्या माता भगिनींचा उत्साह पाहता आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन आणायचा प्रयत्न करतो. तसेच ह्यावर्षी देखील आपण एक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की अ, राज्य शासनाने एक अ, योजना काढलेली आहे, लाडकी बहीण योजना. तसेच आपण देखील ह्या वर्षी आपले लाडके आणि आमचे आधारस्तंभ माननीय श्री सुजयदादा विखे पाटील त्यांची लाडकी बहीण आहे, सुजय दादांची लाडकी बहीण. नवरात्रामध्ये दररोज एका लाडक्या बहिणीला लकी ड्रॉद्वारे रोख रक्कम पंधराशे रुपये. ज्या ब- भगिनी आहेत त्या खरं तर सुजयदादांच्या बहिणीच आहेत, त्याच हिशोबाने आम्ही काम करतो आणि त्यांची सुरक्षितता पाळतो. सगळ्या गोष्टी पाळून आम्ही हा कार्यक्रम पार पाडणार आहोत. मागच्या वर्षी आपले लाडके नेते सुजयदादा विखे पाटील यांचा आपण स्वागत सोहळा ठेवला होता. त्या स्वागत सोहळ्यामध्ये आपल्या लाडक्या चिमुकल्यांनी जो दादांचं स्वागत केला त्यात दादा स्वतः भारून गेले भारावून गेलेले होते. यावर्षी आम्ही दोघांनाही आग्रहाचं निमंत्रण दिलेलं आहे आणि ते दोघेही आपल्या एक तारीख ठरवून ते आपल्याला हजेरी लावणार आहेत आपल्या कार्यक्रमाला. त्यांचाही आपण स्वागत सोहळा ठेवलेला आहे, त्या दिवशी देखील सर्वांनी नक्की या. आणि आज आपल्या मातेचं आगमन आहे आणि आपल्या आगमनासाठी सर्वच आपला परिसर उत्सुक आहे की काय असणार आहे काय असणार आहे. तर आपण महिलांना फेटे ठेवलेले आहेत, भरपूर प्रमाणात महिला असतील, मुलं असतील, वाद्य असतील. आपण धूमधडाक्यात देवीचं स्वागत करणार आहोत, वाद्य ठेवलेले आहेत. आणि तसेच संध्याकाळी पाच वाजता सर् सर्वांनी देवीच्या आगमनाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती. पुन्हा एकदा मी सर्व भाविकांना आणि माता भगिनींना विनंती करतो की आजच्या आमच्या आगमन सोहळ्याला देखील हजेरी लावा आणि पुढील जे दहा दिवस आपली नवरात्र आहे त्या नवरात्रीला देखील हजेरी लावा.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.